Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. सासवड पोलीस स्टेशनचा हा उपक्रम हा माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये समाविष्ट आहे. मागील 10 ते 12 वर्षापासून सासवड पोलीस स्टेशनच्या परिसरात जे दुचाकी लागल्या होत्या, ती वाहनं सुरक्षित ठेवण्यात पुरेशी जागा उपलब्ध नव्हती. त्यामुळे आम्ही माननीय तहसीलदार पुरंदर यांची मान्यतेने सदर व तसेच प्रादेशिक परिवहन विभाग म्हणजेच RTO यांच्या मूल्यांकन करून वाहनांचा लिलाव करणार आहे. सदर वाहनांचा लिलाव हा दिनांक 19/4/2025 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता होईल. तर त्याबाबत वाहन सदरचा लिलाव हा सासवड पोलीस स्टेशन अधिकारी निवासस्थान ते पाठीमागील मोकळी जागा या ठिकाणी होईल. इच्छुकांनी स्क्रॅप परवाना व लिलावासाठी आवश्यक असणारी कागदपत्र सह विहित वेळेत पोलीस स्टेशन येथे हजर राहावे. नमस्ते.